राम एंटरप्रायझेस सोलार सर्व्हिस अँड इन्स्टॉलेशन कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा उत्साहात संपन्न. भिंगार, अहिल्यानगर. राम एंटरप्रायझेस सोलार सर्व्हिस अँड इन्स्टॉलेशन या नवीन कार्यालयाचा शुभारंभ रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सहा वाजता विजय लाईन चौक, नगर पाथर्डी रोड, भिंगार येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून सौ शीतल संग्राम भैया जगताप, पैलवान अक्षयदादा कर्डिले, श्री महेश भाऊ झोडगे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मान्यवरांच्या हस्ते रिबीन कापून कार्यालयाचे विधिवत उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी भिंगार, शहापूर, बारा बाभळी, केकती, सैनिक नगर व शहरातील विविध भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक श्री संजय सपकाळ व ग्रुपचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलार ऊर्जेच्या माध्यमातून पर्यावरणपूरक आणि वीज बचतीसाठी राम एंटरप्राइजेसचे कार्य समाजासाठी निश्चितच उपयुक्त ठरेल, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. यावेळी सौ शीतल संग्रामभैया जगताप यांनी शुभेच्छा देताना सांगितले की सोलार ऊर्जा ही देशाच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. पर्यावरणपूरक ऊर्जेचा वापर वाढविण्यासाठी राम एंटरप्राइजेस सारखे उपक्रम ग्रामीण व शहरी भागात मोठे योगदान देत आहेत. युवकांनी अशा व्यवसायातून रोजगार निर्मिती करावी आणि स्वच्छ ऊर्जेला प्रोत्साहन द्यावे. तसेच पैलवान अक्षयदादा कर्डिले यांनी आपल्या मनोगतात सांगितले की आजच्या काळात सोलार ऊर्जा ही काळाची गरज आहे. वीज बिलात बचत होण्यासोबतच पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने सोलारचा वापर करणे गरजेचे आहे. यावेळी संचालक राहुल दिवटे व अनिल तोडकर म्हणाले की घरगुती, व्यावसायिक व इंडस्ट्रीयल वापरासाठी दर्जेदार सोलार सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणे हा आमचा मुख्य उद्देश आहे. ग्राहकांचा विश्वास जपून उत्कृष्ट सेवा देणार आहोत. राम एंटरप्राइजेसतर्फे घरगुती व व्यावसायिक solar system, solar panel installation, देखभाल व सल्ला सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या कार्यालयाचे संचालक अनिल तोडकर व राहुल दिवटे यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे व नागरिकांचे आभार मानले. News report, Zaheer Sayyad.
आज आपल्या भिंगार शहरामध्ये राम एंटरप्रायझेस सोलार सर्व्हिसेसचा उद्घाटन समारंभ आता संपन्न झाला आहे. आमचे सहकारी आदरणीय अनिलजी तोडकर तसंच दुसरे सहकारी आदरणीय राहुलजी दिवटे यांच्या माध्यमातून आज आपल्या सर्व ग्राहकांना मोफत लाईट ही मिळत आहे. आज खरं म्हणजे अतिशय आनंद वाटतोय. एक दोन्ही पण सर्वसामान्य कुटुंबामधून आले आणि आज समाजाची सेवा करण्यामध्ये सहभाग घेत आहेत. आज एक नवीन व्यवसायाला त्यांच्या माध्यमातून सुरुवात होती. निश्चितपणे भविष्याच्या वाटचालीमध्ये नक्कीच यांचा हा व्यवसाय जो त्यांनी राम एंटरप्राइजेसच्या नावाने आज सुरुवात करत आहेत, त्यांना या व्यवसायामध्ये यश मिळेल आणि यासाठी आम्ही सदैव या दोन्ही परिवाराच्या सुख असो, दुःख असो, कुठलाही प्रसंग असो, आम्ही सोबत आहोत. टक्के जे वीज बिल आपल्याला मिळतं, तर ते वीज बिल झिरो करण्यामध्ये या सोलरचा नक्कीच फायदा होणार आहे. गव्हर्नमेंटची देखील सबसिडी याच्यामध्ये आहे. जे रेसिडेन्शियल आहे त्यांना मोफत मिळणार आहे आणि जे कमर्शियल आहे त्यांना मात्र आपल्याला मोफत देण्याचा प्रयत्न हा शंभर टक्के हे दोघंही करणार आहेत. पण सबसिडीच्या माध्यमातून नक्कीच यांना या व्यवसायामध्ये फायदा होईल. तर मी सगळ्यांना एवढीच विनंती करतो की आपण सर्वांना जर वीज वाचवायची असेल, आपलं बिल वाचवायचं असेल विजाच्या माध्यमातून, तर आपण राम एंटरप्राइजेसला अवश्य आपण सर्वांनी भेट द्यावी आणि यांना आपली सेवा करण्याची संधी द्यावी, एवढंच या निमित्तानं सांगतो. आमचे सहकारी अनिलजी तोडकर, राहुलजी दिवटे आणि त्यांचा संपूर्ण परिवार यांना या राम एंटरप्राइजेसच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
आज भिंगारमध्ये सव्वीस जानेवारी या दिवशी आमच्या ग्रुपचे सहकारी मित्र राहुल दिवटे आणि अनिल तोडकर या दोघांनी भिंगारची गरज ओळखून आज राम एंटरप्रायझेस या नवीन दालनाचा शुभारंभ आज या ठिकाणी आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार संग्रामभाई अरुणकाका जगताप यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. खरं तर भिंगारमध्ये काय गरज आहे, प्रत्येक घरात प्रत्येक कुटुंबात लागणारी अशी वस्तू म्हणजे सोलर. या सोलरची प्रत्येक घरात आज गरज आहे आणि त्याची माहिती या ठिकाणी आमचे सहकारी मित्र तोडकर असतील, दिवटे असतील, हे संपूर्ण अगोदर त्याचं मॅनेजमेंट यांनी तोडकर साहेबांनी पाच वर्षाचा अनुभव आहे. या ठिकाणी त्यांचे फाउंडर देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी पब्लिकला सांगत असताना संपूर्ण माहिती तोडकर मेंबर मेंबर असतील, दिवटे साहेब असतील यांनी समजून सांगितल्यामुळं प्रत्येक ग्राहक हा या ठिकाणी आकर्षित झालेला आहे. खरं तर मी भिंगारवासियाला विनंती करीन की आपण एकदा ह्या राम एंटरप्राइजेसला भेट देऊन आपल्याला काय हवं आहे, काय माहिती पाहिजे ती या ठिकाणाहून उपलब्ध होईल आणि आपली सर्व्हिस देखील क्विकमध्ये या ठिकाणी ते आपल्याला देतील. हे करत असताना त्यांची तर लोन फॅसिलिटीज आहेत, सबसिडीज आहेत, संपूर्ण सहकार्य करतायत आणि ह्या भिंगार शहरच नव्हे, उपनगर असेल, शेजारी आपले बाराबाभळे असेल, शहापूर असेल, केकती असेल, या ठिकाणी सौरभनगर असेल आणि इतर ठिकाणच्या लोकांनी देखील याचा लाभ घ्यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि मी माझ्या आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं, सपकाळ परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने या दालनाला या शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, आपलं देखील आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
आज अ, राम एंटरप्राइजेस या अ, सोलरच्या दालनाच्या उद्घाटन प्रसंगी अ, दिवटे सर व तोडकर सर यांना मी मनापासून अ, अभिवादन करतो, अ, यांचं अ, अभिनंदन करतो की यांनी आज सोलर या क्षेत्रामध्ये अ, प्रत्यक्ष ऑफिस टाकून सुरुवात केलेली आहे. तसं अ, दिवटे सरांच्या आमची अ, जुनी ओळख आहे, त्यांचं काम खूप चांगलं आहे आणि आजच्या या सोलरच्या याच्यामध्ये चांगल्या लोकांनी अ, धंद्यामध्ये येणं खूप गरजेचं आहे. तशी मार्केटमध्ये खूप कॉम्पिटिशन आहे, पण त्यातल्या त्यात चांगल्या लोकांनी मार्केटमध्ये येऊन अ, चांगल्या क्वालिटीचं मटेरियल देणं व लोकांना चांगली सर्व्हिस देणं हे आता काळाची गरज आहे. त्यासाठी राम एंटरप्राइजेस ही नेहमीच लोकांच्या सेवेमध्ये अवेलेबल राहील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि दोघांनाही पुन्हा एकदा या नवीन दालनासाठी अ, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आम्ही आमचे मित्र अनिल तोडकर व राहुल दिवटे यांनी नुकत्याच नवीन सुरू केलेलं राम एंटरप्राइज अं, यांच्या उद्घाटन सोहळ्यात निमि- निमित्ताने आम्ही भेट दिली. अनिल तोडकर हे आमचे एकोणीसशे एकोणनव्वदचे दहावीचे मित्र आहेत. तीस वर्षानंतर आम्ही आज एकमेकांना भेटलो आणि त्यांनी त्यांचा व्यवसाय चालू केलेला आहे. तर याच्यामध्ये solar panel solar pan panel आहेत आणि बाकीची इक्विपमेंट आपल्याला मिळणार आहेत. तर आम्ही आमच्या सगळं ग्रुपमध्ये सांगून त्यांचा बिझनेस जास्तीत जास्त कसं वाढवता येईल. भिंगारमधले आमचे मित्र आहेत, नगरमधले आमचे मित्र आहेत, अं, काही बाहेर गावी आहेत, तर ते आम्ही सगळं आमच्या ग्रुपमध्ये अं, यांचा सगळ्यांचा एक पॅम्पलेट्स वगैरे करून त्यांचा प्रचार करणार आहोत. आणि दोघांनी दोघांचाही व्यवसाय, दोघांनी मिळून व्यवसाय चांगला करावा अशी आमची सर्व मित्रांची इच्छा आहे आणि ते करतीलच असा आमचा विश्वास देखील आहे.
नमस्कार. आज आपल्या इथे अ, श्री अनिलजी तोडकर आणि श्री राहुलजी दिवटे अ, यांनी अ, राम एंटरप्रायझेस नावाच्या एका अ, शॉप, जे सोलर पॅनलिंग व विशेषतः रेसिडेन्शियल असो कि- किंवा कमर्शियल असो, ह्याबाबत अ, याबद्दलच्या उपकरणांमध्ये डील करणारे असं एक सोलर पॅनलबद्दलचा व्यवसाय सुरू केला आहे. अ, भिंगार शहरातील अ, विजय लाईन या अ, विजयनगर चौकामध्ये मध्ये हे आपले शॉप इथे आहे. बेसिकली या हे जे सोलर पॅनल आहेत ते आपण रेसिडेन्शियल असो किंवा कमर्शियल असो, दोन्हीसाठी उपयुक्त असे आहेत. या सोलर पॅनल लावल्यानंतर आपल्या घरात अ, वीज बिल जवळपास अ, शून्य रुपये येणं एवढ इत इतपत गॅरंटी देण्याची आम्ही देत आहोत. तर अ, नक्कीच आपण अ, या शॉपला एकदा व्हिजिट करून सोलर पॅनलबद्दल जाणून घेऊन आणि अ, आपणही आपल्या घरामध्ये, आपल्या क- व्यवसायामध्ये याचा वापर करावा अशी मी सर्वांना आवाहन आवाहन करतो आणि अ, श्री अनिलजी तोडकर आणि श्री राहुल दिवटे यांना पुढील अ, वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज इकडे अ, राम एंटरप्राइजेसचं नवीन उद्घाटन केलं. त्यांच्या त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा आणि मिस्टर दिवटे आणि मिस्टर तोडकर काका यांना खूप खूप शुभेच्छा.
अभिनंदन.
आज आमचे मित्र अनिल तोडकर व संदेश यांनी, राहुल दिवटे यांनी एक सोलार एनर्जीच्या या माध्यमातून हे हे जे युनिट चालू केलेले आहे, खरं तर आज अ, याच्यामध्ये फार प्रमाण कमी आहे, परंतु याचं महत्त्व येत्या येणाऱ्या कालावधीमध्ये एक आठ दहा वर्षामध्ये महत्त्व लोकांना निश्चितच माहिती होईल आणि याचं मी यांना शुभेच्छा देतो आणि यांचं म्हणजे येत्याची म्हणजे पूर्ण प्रगती हो याच्यातून. ऑल the best. चला.